नमस्कार मित्रांनो, सैरावैरा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, आता आपल्या चॅनलवर तुम्हाला नवीन नवीन रेसिपी बघायला मिळतात. तर आता मित्रांनो, आपण एक अशी रेसिपी बनवतोय, कुरकुरीत आणि खमंगदार आपण आता भजी बनवणार आहे. आणि ती भजी आपल्याकडे दोन टाईपची असणार आहेत. एक आपली कांदे भजी असणार आहेत आणि एक बटाटे भजी असणार आहेत. तर मित्रांनो, मी असा छानसा उभा कांदा असा कापून घेतलेला आहे छोटासा, तुम्ही बघू शकताय. आणि त्याला असा मी पूर्णपणे वेगळा केलेला आहे. आणि हे बटाट्याच्या अशा स्लायसेस, बटाटा स्वच्छ धुवून घेऊन मस्तपैकी छोट्या छोट्या अशा स्लायसेस केलेले आहेत. त्यानंतर आता मी इथे याच्यामध्ये घेतलेलं आहे बेसन, एक वाटी बेसन आणि थोडंसं मक्याचं पीठ घेतलेलं आहे. तर आता मित्रांनो, बघू शकताय तुम्ही, ओवा घेतलेला आहे, त्यानंतर कोथिंबीर आहे, 4-5 मिरच्या घेतलेल्या आहेत, त्यानंतर लसूण आहे. तर लसूण जे आता आपण लसूण वापरलेलं नाही, पण लसूणची पेस्ट वापरलेली आहे. तर मी हे आता वाटण बारीक करून घेतोय आणि त्यानंतर आपण बघूया रेसिपी आपली कशी कशी होती. मित्रांनो, बघू शकताय आता आपण बघू शकताय मित्रांनो, आता मस्तपैकी आपण वाटण करून घेतलेलं आहे आणि हे मस्तपैकी असं एकदम छानसं असं मित्रांनो, आता आपण चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि आता मी थोडीशी हळद टाकतोय याच्यामध्ये. मित्रांनो, आता बघू शकताय आपण हळद आणि त्यानंतर सॉल्ट टाकून आता आपण हे मक्याचं आणि बेसनचं पीठ घेतलेलं आहे. आता आपण थोडं त्यामध्ये वॉटर इन्सर्ट करतोय आणि आपण त्याला मस्तपैकी मिक्स करून घेऊया. त्याकडे स्टिअर करण्यासाठी ऑलरेडी बर्तन आहे, पण आता मी ते खराब करत नाही, हातानंच त्याला मी मस्तपैकी त्याला हे करून घेतोय, मिक्स करून घेतोय. आणि आता इथं बघू शकताय तुम्ही की एकदम असं मिक्स करून घेतोय पीठ. आणि हे आपल्याला जास्त असं म्हणजे घट्ट बिन करायचं नाही आणि पातळ बिन करायचं नाही, त्यामुळं कसं आहे, एकदम कोटिंग व्यवस्थित आलं पाहिजे. जे आपले कांदे आहेत किंवा जे स्लायसेस आहेत पोटॅटोचे, त्याला कोटिंग व्यवस्थित येण्यासाठी आहे ना एकदम मस्तपैकी. मित्रांनो, बघू शकताय आपल्याला कुकिंग खूप आवडायला लागलेलं आहे दिवसेंदिवस. पहिले काही सवय नव्हते, पण आता तुम्ही बघू शकताय आता किती हात आपला एक्सपर्ट व्हायला लागलाय दिवसेंदिवस. एकदम आता ॲक्युरेट असं आपण जमायला लागलेला आहे. मित्रांनो, आता बघा एकदम छानसं असं
अजून हे करा, एकच साईड नाही करा, हां, एका साईड व्यवस्थित राऊंड राऊंड.
मस्तपैकी. मित्रांनो, आता आपण बघू शकता एकदम रॉकेटच्या स्पीडनं आपण तयार केलेलं आहे हे पीठ. आणि मी हे जे आपण वाटण केलेलं आहे त्याला आता आपण ह्याच्यामध्ये टाकून घेऊया.
हे सगळं आपलं गावरान पद्धतीने चाललंय.
आता आपण काही प्रोफेशनल कुक नाही आहे, बट जेवढं आपल्याला जमतंय तेवढं आपण करूया.
बट्ट बट्ट बट्टाला बट्ट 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 बट्टाला बट्ट.
हाय ना मित्रांनो, ह्यांना काय बोलायला फक्त जातंय, इथं आपल्याला एवढा टाईम नाही.
आधी तर फॅन नाही वर.
<laughs> त्यामध्ये गरमीमध्ये एवढं सगळं चाललेलं आहे. आता हे मी मी मिक्स कर.
कुणाची फरमाईश आहे एवढं? कुणाला खाऊ वाटतंय ते?
हे फरमाईश आता कसं आहे,
कुणाची आहे फरमाईश?
फरमाईश is from my
माय काय, my daddy,
home minister, and that's why I am making a
bhaji.
Bhaji.
हे ना लेच आवडते, म्हणजे काय हलवायचं काय.
काय अगं, ते काय बोलतीस का तू? एक गरम अशा कढईमध्ये असं तेल मस्तपैकी घेतलेलं आहे.
सगळं टाका. मस्तपैकी घेतले बरं का.
मस्तपैकी बघू शकताय तुम्ही एकदम.
मस्त.
मित्रांनो, आपला आपण झालेला आहे प्रोफेशनल कुक. हे बघू शकताय, दोन स्पून आहेत. आता आपण चाकू ठेवलेला आहे <laughs> आणि आता तेल गरम झाल्यानंतर आपण हे असंच हळूच लगेच स्लायसेस सोडणार आहे. तर बघा तुम्हाला रेसिपी कशी वाटते, कारण की Rahul Hirve brand is brand. मित्रांनो, आता बघू शकताय आपण मस्तपैकी कोटिंग लागलेलं आहे स्लायसेसला आणि आता आपण हळूहळू हळू तेलामध्ये सोडूया.
बस चारच आधी करा. टाका ना, तीन चार टाका, हळूहळू टाका, अंगावर येते.
बघू शकताय मित्रांनो, आता तेल मस्तपैकी तापलेलं आहे. मित्रांनो, आता आपण हळूहळू स्लायसेस टाकून घेऊया गरम एकदम तेलामध्ये आणि बघू शकताय तुम्ही कलर येतोय. आणि आता आपली ही रेसिपी चालू आहे. आता थोड्याच वेळात हे आपली गरमागरम भजी आपल्याला खायला मिळतील. आणि मित्रांनो, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटते ही कमेंट करून नक्की सांगा. आपला पहिलाच अनुभव आहे आणि आता आपण हे झारा घेतलेला आहे. मस्तपैकी प्रोफेशनल कुक होण्याचा थोडासा प्रयत्न आहे. आणि आता आपण मस्तपैकी भजी अशी उलटून घेऊया, कारण की दोन्ही बाजूला मस्तपैकी जर कलर येईपर्यंत. आपण बघू शकतोय एक कलर चेंज होतोय आणि कुरकुरीत असा खूप छान असा खुशबू येतोय. बघा, आपला पहिला एक्सपिरियन्स आहे, खूप असा छानसा एक्सपिरियन्स आहे. तुम्ही ही अशी रेसिपी घरी करून बघा आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. यात आपण गाणं म्हणतोय, आता उत्ता वेळ झालं गुडघ्यात असे हे गाणं थोडं म्हणत म्हणतच ही आपली रेसिपी चाललेली आहे. तरी मित्रांनो बघू शकताय, ही आपल्याला रेसिपी बनवायला लावली झोपेतून उठून, त्यामुळं आपला एकदम अवतार चित्रविचित्र झालेला आहे. त्यामुळं तुम्ही भावना समजून घ्या. बघू शकताय एक भजा आता आपण काढलेला आहे आणि <laughs> भज्याबरोबर थोडीशी आपली हसत खेळत गाणे म्हणत कॉमेडी चालली. आता मी हे प्लेटमध्ये काढून घेतोय. बघू शकताय मित्रांनो कसा रंग आला, एकदम हॉटेल टाईप भजी झालेली आहेत. आणि आता आपल्याला या छानशा अशा भज्यावर ताव मारायचे आहेत. आता आपण फक्त ट्रायलसाठी 3-4 भजी काढून घेतले आणि आता हे टेस्ट करायला देणार आहे, कसे वाटतात काय वाटतात. बघू शकताय मित्रांनो, एकदम एकदम प्रोफेशनल टाईप आणि कुरकुरीत, जसे हॉटेलमध्ये असतात तसे एकदम सेम. अजिबात तेल सुटलेलं नाही, काय नाही, एकदम मस्तपैकी. बघू शकताय तुम्ही, मी त्याच्यावर बघितलं तर एकदम बाहेरनंच अशी क्रंचीस टाईप आपल्याला बघायला मिळत आहेत. आता आमच्या मॅडम टेस्ट करायला लागलेले आहेत ते आणि गरमागरम भजी खाऊन आपलं ओपिनियन सांगतील की कशी झालीत भजी. तोपर्यंत आपण दुसरा टर्न स्लायसेस टाकून घेऊया आणि असेच आपण बनवत राहूया. सारे स्लायसेस मी आता टाकून त्याला थोडंसं मुरण्यासाठी ठेवतोय आणि त्यानंतर तेलामध्ये हळूहळू हळवारपणाने सोडतोय, कारण की तेल गरम आहे. आता हा दुसरा आपण गाणं अजून काढलेला आहे. बघू शकताय मित्रांनो किती एकदम सुरेख सुंदर देखणा आणि जिभेला पाणी सुटणारा असा हा आपला दुसरा टर्न बी यशस्वीरित्या पार पडलेला आहे. बघू शकताय मित्रांनो.
आणि इथे आपली वाहवा करून घेताना आता बघू शकताय प्लेटमध्ये ऑलरेडी ती भजी टेस्ट एवढी आवडलेली आहे की टेस्टमुळे सगळी प्लेट खाली झालेली आहे. आणि सोनू आणि सोनूच्या मम्मीने पूर्णपणे ते भजी फस्त करून टाकलेले आहेत. तर मित्रांनो, आता आपण अशीच गरमागरम भजी काढूया. आता मी कांद्याचं मिक्स केलेलं आहे आणि आता ही कांदे भजी आपण तयार करतोय.
बरोबर खाणं पण चाललेलं आहे.
कशी होत आहेत, काय होतात ते आता त्यासाठी तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर ते बघू शकताय म्हणजे कसे. हो.
मित्रांनो, आता आपण सोनूला विचारतोय कशी झाली भजी. सोनू डाळ आणि राईस खाते. सोनूने सांगितलं छान झालं. तर मित्रांनो, आता आपण इथं मस्तपैकी भज्यावर ताव मारणार आहे. तुम्ही पण आपल्या घरी अशी रेसिपी करून बघा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा झाला आहे हे नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता आपण पुन्हा भेटूया नवीन व्हिलॉसह, नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मी तुमची रजा घेतो. सगळ्यांना माझा नमस्कार. Bye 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 bye.